समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav panchayat समितीचे माजी सभापती पैलवान संदीप मांडवे गेले अनेक वर्ष सर्वसामान्य जनतेसाठी काम करत आहेत. त्यामुळे आगामी काळात होणारी जिल्हा परिषद निवडणूक लढवणं हा त्यांचा नैसर्गिक हक्क आहे, असे ठोस प्रतिपादन खटाव माण राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख यांनी केलं आहे. नागाचे कुमठे येथे पैलवान मांडवे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित प्रमुख कार्यकर्त्यांच्या स्नेह बैठकीत ते बोलत होते. या मेळाव्यात अनेक कार्यकर्त्यांनी श्री मांडवे यांनी झेडपी निवडणुकीसाठी आग्रह धरला तर भर पावसातही वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी समर्थकांनी गर्दी केली होती. श्री देशमुख म्हणाले, जमिनीवर राहून काम करण्याचे चांगले कसब मांडवे यांच्याकडे आहे. लहान सहान माणसांची कामे करण्यासाठी त्यांची कायम धडपड असते. अनेक माणसांना स्वाभिमानानं उभे करण्यात मोठा वाटा त्यांनी जीवाभावाची अनेक माणसं जोडली आहेत. आगामी निवडणुकीसह भविष्यातील कोणत्याही कार्यक्रमास त्यांना आपले सहकार्यच राहील. तसेच राजकीय जीवनात भलेबुरे अनुभव, चढउतार आले की मातीचं देणं देण्यासाठी आपण माण खटावच्या भूमीमध्ये शेवटपर्यंत काम करत राहणार असल्याचंही यावेळी त्यांनी ठोसपणे सांगितलंय. संदीपदादा मांडवे म्हणाले, सत्ता असो वा अथवा नसो, सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखात मनापासून सहभागी होण्याचा आपला छंद आहे. निवडणुकीसंदर्भात देशमुख साहेब, घारगे साहेब तसेच गायत्री देवी पंत प्रतिनिधी राणेसाहेब यांच्यासह वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो आपणास मान्य असेल. अंतिम निर्णय घेताना लोकभावनेचा विचार केला जाईल. वाढदिवसाच्या निमित्तानं लोकांचे मिळालेले प्रेम कधीच विसरता येणार नाही. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा जिल्हा उपाध्यक्ष राहुल पवार, महाराष्ट्र केसरी धनाजी फडतरे, धकटवाडीचे माजी सरपंच नारायण माने, शशिकांत देशमुख, सोमनाथ साठे यांची मनोगते झाली. धनंजय क्षीरसागर यांनी सूत्रसंचालन केले. शिवम डोंबे यांनी आभार मानले. कार्यक्रमास माजी आमदार प्रभाकर घारगे यांचे बंधू प्रकाश घारगे, युवा उद्योजक भालचंद्र कदम, ज्ञानेश्वर शिंदे, संभाजी पवार, विजय जगदाळे पाटील, विजय गोडसे, शालिवाहन निकम, प्रभाकर देशमुख, गणेश जगदाळे, बाबू पवार, पंकज पवार, नितीन जाधव, मोहनराव जाधव, विकास जाधव, भीमराव जाधव, सुनील जाधव, प्राध्यापक सुधाकर कुमकर, सुभाष जाधव, गणेश शितोळे, दादासाहेब शितोळे, डॉक्टर सोपान पवार, अरुण काकडे, अण्णाशेठ पिसाळ, सुनील क्षीरसागर, अमोल घारगे, बाबासाहेब देशमुख, विनोद खराडे, मोहनराव जाधव, विष्णुभाऊ जाधव, किसनशेठ जाधव, महेश वाघ, रोहन जाधव, सदाशिव माने, मोहन माळी, रामभाऊ निंबाळकर, अतुल जाधव, योगेश जाधव, महेश माने, उद्धव माने, वसंत गोसावी, अजित गुंजवटे, विजयराव माने, सूरज देशमुख, भीमराव कदम, शिवाजी कदम, मनोज कदम, दादा पाटील, किरण कदम, किरण बागल आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या कर्तृत्वानं ज्यांनी सभापतीच्या पदाला प्रतिष्ठा दिली, आणि स्वभावामुळं त्यांनी जीवाभावाची माणसं जोडली. आमचे सहकारी आणि मित्र संदीप दादा त्यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं सर्वजण या ठिकाणी आलेले आहोत. इथं आलोय. ही व्यक्ती खऱ्या अर्थानं खटाव तालुक्याची शान आहे. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करताना माणसाने कसं वागायला पाहिजे, जमिनीवर राहायला पाहिजे, त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे संदीप दादा आहे. पद मिळालं नाही मिळालं तरी सर्व लोकांना उपलब्ध असणं आणि गरीब असेल किंवा श्रीमंत असेल, इथल्या तरुणांशी तर जोडलेले आहे, पण वयस्कर माणसं पण म्हणत नाही की दादा आमचं नाही, सगळे म्हणतात दादा आमचं. हे त्यांच्याकडे मोठं कसब आहे आणि त्यांच्या स्वभावामुळं त्या ठिकाणी शक्य झालंय. त्यांचा स्वभाव नम्र आहे, सर्वांना मन मनमिळाऊ आहे आणि सर्वसामान्य माणसाला जोडणार आहे. त्यामुळं किती लहान माणूस, गरीब माणूस असला, काल एक काम माझ्याकडे घेऊन आले होते, एक कोतवाल होता, दहा वर्षापासून त्या कोतवालाला सस्पेंड केलं. दादा काय लई त्याचा त्रास झाला कोतवालला, जरा ह्याला कलेक्टरकडून रिइन्स्टेट करा परत. स्वार्थासाठी नसतं, कोणाला तरी मदत व्हावी, त्याचं कुटुंब उभं राहावं, तो माणूस सन्मानानं उभा राहावा, त्यासाठी ते प्रयत्न करतात. खरं तर प्रत्येक माणसाला काय पाहिजे असतं? प्रत्येक माणसाला सन्मान पाहिजे असतो, स्वाभिमान असतो त्याला. लहान असला मोठा असला तरी त्याला गेल्यानंतर नीट वागणूक मिळायला लागते, माणूस म्हणून त्याला चांगल्या पद्धतीनं ट्रीटमेंट द्यायला लागते. या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला होतात त्यावेळेला माणसं जोडली जातात आणि प्रचंड मोठ्या संख्येनं जीवाभावाची माणसं तुम्ही जोडली आहे, ही तुमच्यासाठी आणि आमच्या सगळ्यांसाठी मोठी संपत्ती आहे. तुमचा सगळ्यांनी अपेक्षा व्यक्त केली की तुम्ही जिल्हा परिषदला जावं, तुमचा आग्रह काय तो जिल्हा परिषदच नाही तर भविष्य काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जाण्यासाठी प्रयत्न कराल किंवा तुम्हाला संधी मिळेल त्या त्या ठिकाणी आम्ही तुमच्याबरोबर असू, एवढंच या ठिकाणी. चांगली माणसं समाजातनं पुढे गेली पाहिजे, कारण ती माणसं नेतृत्व करतात त्याला समाजातल्या शेवटच्या माणसाला सुद्धा एक विश्वास वाटतो की आपण इथे गेल्यानंतर आपल्याला न्याय मिळेल.
तो न्याय न्याय तुमच्या माध्यमातून निश्चितपणानं मिळेल याची मला खात्री आहे. आज वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्हाला दीर्घायुष्य लाभावं आणि तुमच्या हातून प्रचंड कामं व्हावीत अशा प्रकारच्या मी शुभेच्छा देतो. धनंजय या ठिकाणी बोललेत, बऱ्याच दिवसानं मी आलोय, मी कुठं जात नाही, मी इथंच आहे, याच मातीशी माझं नातं आहे आणि इथंच मी शेवटपर्यंत राहणार आहे. आठ नऊ वर्ष झाली.
या कार्यक्रमाचं खरं तर मला सुरुवातीला तुम्हाला सांगायचं, तीनशे चौसष्ट दिवस आनंदात जातात, परंतु हा एक दिवस मला अवघडल्यागत वाटतो, कारण सकाळी रात्री बारा वाजल्यापासून दिवसभर फोनाफोनी आणि स- सर्व लोकांना अटेंड करणं आणि सर्व हे करणं ही मला खरं तर मनापासून अगदी अवघडल्यागत वाटतं. आबा पिनूभाऊ, काय होतं की ह्या सगळ्या परिस्थितीचं जरा मला तरी पण लोकांचं प्रेम, लोकांचा एक चांगल्या पद्धतीनं असणारा जिव्हाळा आणि त्यामुळं एक निश्चितपणे उरलेल्या तीनशे चौसष्ट दिवसामध्ये काम करण्याची एक नवीन प्रेरणा या दिवसानं प्राप्त होते. खरं तर आत्ता शशीभाऊंनी सांगितलं की काहीतरी भूमिका वगैरे भूमिका वगैरे काय ही दोन नेते मंडळी घेतलेली, औंधची नेते मंडळी घेतलेली, त्याच्यावर आपली भूमिका आहे. परंतु त्यांना पण माहीत आहे मी काम करणारा कार्यकर्ता आहे. मी गेले बारा वर्ष नाही पंधरा वर्ष रात्रंदिवस या तालुक्यामध्ये, या गटामध्ये, प्रत्येक गावामध्ये जाऊन आलेला कार्यकर्ता आहे. या तालुक्यातील लोकांची भावना, या लोक तालुक्यातील लोकांच्या अडीअडचणी, या परिसरातील लोकांचे प्रश्न याची बारकाईने माहिती मला आहे. आणि निश्चितपणे राजकारणामध्ये पदासाठीच काम करणारा मी कार्यकर्ता नाही. वेळ प्रसंगी संघटना असेल, पक्ष पक्षादेश असेल, नेते मंडळी जो आदेश देतील तो आदेश मानून काम करणारा मी कार्यकर्ता आहे. अगदी एखादं पद, एखादी ह्याच्यासाठी काम करणारा मी कार्यकर्ता नाही. मला या तालुक्याचं सभापती झालो आणि त्या सभापतीच्या मुळे एक चांगल्या पद्धतीचं काम करण्याची संधी मिळाली आणि त्याच पद्धतीनं गेले आठ दहा वर्ष झाले मी रात्रंदिवस अजून पण काम करतोय. निश्चितपणे इथून पुढच्या कालावधीमध्ये या भागासाठी, आपल्या तालुक्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं काम माझ्या हातून निश्चितपणे घडेल अशी ग्वाही आपल्या सर्वांना देतो. खरं तर आपण सर्वजण आलात, मी मनापासून हृदयापासून आपल्या सर्वांचं मी मनापासून हृदयापासून मनापासून आभार मानतो.
वाढदिवसानिमित्त आदर असलेले आपले नाही, ती भावना तुमच्या चेहऱ्यावरून थोड्याशा बोलण्यावरून प्रगट होती दिसती या.
मगाशी देशमुख साहेब त्यांनी सांगितलं की ऐनवेळी येणाऱ्या विषयावर जो आपल्या चेहऱ्याचा मोड हाफ होतोय हे न व्हावा यासाठी ही जबाबदार मंडळी जी आहे, ज्येष्ठ मंडळी आहे, त्या मंडळींनी थोडं यांच्या गांभीर्याने याच्याकडे लक्ष द्यावं. ज्या इच्छेनं, ज्या अपेक्षेनं ही माणसं तुमच्याकडे पाहतील त्यांची निरपेक्षा होऊ नये. कारण दादांच्या बद्दल जर बोलायचं म्हणलं तर देशमुख साहेब आमच्या एवढ्या परिसरात, एवढ्या भागात असा नेता होणे नाही. लोक पैशाने मोठं होतील, कामानं मोठं होतील, पण माणसाला प्रेम देणारा असा नेता होणार नाही. काम एखादं कमी होईल, काम जास्त होईल, सगळीच कामं होतील असं नाही, काम कमी होईल, पण ते काम पटवून सांगण्याचं, लोकांना वागणूक देण्याचं, लोकांशी संभाषण कुठल्या पद्धतीचं करायचं हे करावं तर पिंटू दादांनीच करावं. म्हणून त्यांना मी आज जास्त न बोलता त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त मी माझ्या ग्रामस्थांच्या वतीनं, माझ्या पंचक्रोशीतील माझे नातेवाईक या सर्वांच्या वतीनं त्यांना त्यांचं असं स्वागत करतो की त्यांनी पुढील त्यांची वाटचाल जी असेल ती चांगल्या प्रकारे व्हावी आणि त्यांना जे आयुष्यात करता येईल समाजासाठी तेवढं त्यांनी भरपूर करावं, एवढं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
काहीतरी होतं, कुठल्या वरच्या राजकीय घडामोडी होतात, त्याच्यामुळे मार्ग निघत जातात. पण परंतु सगळ्यात महत्वाचा विषय तुमच्या बाबतीत तसं न घडता, जसं देशमुख साहेब म्हटले की कशी लढायची तयारी आहे तशी ठेवा. तुम्ही औंध गटातून सुद्धा मताधिक्यानं निवडून येऊ शकता, चार पाच हजाराचं लीड घेऊन निवडून येऊ शकता. तुमची भूमिका मांडा. कुरवली वास ग्रामस्थांच्या वतीनं तुम्हाला मनापासूनच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
ग्रामपंचायत आंबवड विकास सेवा सोसायटी तसेच सर्व युवा प्रतिष्ठानच्या वतीनं आदरणीय दादांना अभि अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आदरणीय दादांनी आतापर्यंत राजकीय आखाडे बऱ्यापैकी चांगले गाजवलेत, त्याचबरोबर कुस्तीचे आखाडे गाजवलेत, परंतु दादांच्या उजव्या बाजूला आणि दादांच्या डाव्या बाजूला आदरणीय साहेब लोक बसलेत, देशमुख साहेब, घारगे साहेब. तर या दोघांच्या सखोल मार्गदर्शनाने या पुढील जिल्हा परिषदेचा आखाडा असाच भरभरून गाजवावा एवढीच या निमित्तानं मी इच्छा व्यक्त करतो. त्याचबरोबर कवी कुसुमाग्रजांनी एक कविता हे केलेली होती, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. आदरणीय देशमुख साहेब आणि घारगे साहेबच्या वतीनं पत्रकार संघाचे अध्यक्ष आमचे क्षीरसागर साहेब, कदम साहेब असतील, या सर्वांनी आम्हाला फक्त सपोर्ट करायचा आणि दादांना पूर्ण ताकदीनं हा गट निवडून आणून द्यायचा, एवढीच आजच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं मी सर्वांनाच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, नागाचे कुमठे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.